कोणत्याही प्रकारचा मैदा वापरलेला नाही, साखर वापरलेली नाही, बटर वापरलेलं नाही किंवा तेलसुद्धा वापरलेलं नाही. अतिशय चविष्ट झाला होता हा cake आणि अतिशय हेल्दीसुद्धा आहे आणि घरच्या साहित्यात बनवलेला हा cake आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा सहज बनवता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या व्हिडिओ पाहिल्यानंतरच लक्षात येतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या केकमध्ये मैद्याऐवजी मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि साखरेऐवजी गूळ वापरलेला आहे. सुरुवातीला आपल्याला वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे आणि एकाच प्रमाणानुसार आपल्याला सर्व साहित्य घ्यायचे. सुरुवातीला इथे मी गूळ घेतला आहे, तर गूळ घ्यायचा आहे आपल्याला पाऊण वाटी. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी मी तर पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर कमी गोड पाहिजे असेल तर आणखीन कमी करू शकता, पण अगदी बरोबर गोड होतं. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे. साधारणतः मी इथे अर्धा कप जवळजवळ पाणी टाकलेलं आहे आणि हे आपल्याला गरम करून गूळ वितळून घ्यायचा आहे, जेणेकरून पटकन वितळला जाईल आणि आपल्याला लगेच रेसिपीला सुरुवात करता येईल. त्यासाठी इथे मी अशा पद्धतीने हा गूळ वितळून घेते. गूळ वितळल्यानंतर हे पाणी जे आहे ते आपल्याला गाळून घ्यायचे, कारण की यामध्ये कचरासुद्धा असतो किंवा थोडासा गूळ राहिलेला असतो, शेवटी तो बाहेर निघावा आणि फक्त पाणी राहावं त्यासाठी हा गाळून घ्यायचा आहे. हा गूळ रोजच्या वापरातलाच आहे, ऑर्गॅनिक असल्यामुळे जरासा काळपट दिसतो पण चवीला छान लागतो, त्यामुळे मी हाच घेतलेला आहे. हे गुळाचं पाणी अगदी गरम आहे, याला थोडंसं थंड करायचं आहे आपल्याला आणि यामध्ये नंतर आपल्याला बाकीचे जिन्नस ॲड करायचे. सध्या हे पाणी कोमटच आहे, तर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट ॲड करायचे आहेत. त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही घरचे जे आहेत ते ड्रायफ्रूट वापरू शकता. इथे मी काजू घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहेत आणि दोन प्रकारच्या टुटी फ्रुटी घेतल्यात आणि मनुकेसुद्धा घेतलेले आहेत, काळे मनुके. हे आपल्याला सर्व टाकायचे आहेत आपल्या आवडीनुसार आणि थोडेसे डेकोरेशनसाठी सुद्धा ठेवायचेत, जेणेकरून वरतीसुद्धा छान दिसतात, त्यामुळे आपल्याला वरच्या बाजूला लावायलासुद्धा ठेवून द्यायचे. हे गुळाचं पाणी कोमट असल्यामुळे हे ड्रायफ्रूट्स जरासे मऊ होतात ह्या पाण्यामध्ये, त्यामुळे मी अगोदर टाकून घेते. याला मिक्स करून घ्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये तेलाऐवजी तुपाचा वापर करायचा आहे. तर इथे मी साधारणतः तीन चमचे एवढे तूप टाकलेलं आहे सुरुवातीला. हे गाईचं तूप आहे, जर तुम्हाला तूप नसेल तर बटरसुद्धा वापरू शकता किंवा तेलसुद्धा याऐवजी वापरू शकता. त्याच चमच्यानं आपल्याला तीन चमचे दहीसुद्धा टाकायचे. हे दही रूम टेम्परेचरवरचं आहे, जर फ्रीजमधलं असेल तर थोडंसं नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्या आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आपल्याला cake छोटासा दिसतो पण त्यामध्ये खूप सारे जिन्नस ॲड करावे लागतात, तेव्हा त्याचा फ्लेवर व्यवस्थित होतो. आता आपल्याला शेवटी हे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे मी. सगळं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, जेणेकरून तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही. आणि इथे मी मिल्क पावडरसुद्धा टाकलेली आहे पाव वाटी. त्यानंतर वेलची पावडर एक चमचा टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण जिन्नस टाकल्यावर आपल्याला हे मिक्स करायचे. इथे जर आपण रवा वापरला तर रवा जर भिजण्यासाठी आपल्याला जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं हे ठेवावं लागतं, पण हे गव्हाचं पीठ असल्यामुळे हे गुळाचं कोमट पाणी, त्यामुळे हे पटकन बॅटर भिजलं जातं आणि आपल्याला लगेचसुद्धा cake बनवता येतो.
इथे बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर आपल्याला इथे थोडंसं दूध वापरून हे पातळ करायचं आहे. आपल्याला जेव्हा गूळ वितळायचा असतो तेव्हा पाण्याचं प्रमाण थोडंसंच ठेवायचं. जास्त जर झालं तर मग नंतर बॅटर पातळ होऊ शकतं, त्यामुळे अर्धा कप एवढं पाणी टाकून हा गूळ वितळून आपल्याला घ्यायचा असतो. परत थोडंसं दूध वापरून परत हे बॅटर पातळ करूयात आपण. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं असतं. बॅटर मस्त फुलण्यासाठी आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ॲड करायचा आहे. त्यासाठी इथे मी एका चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने एक चमचा बेकिंग पावडर ॲड करत आहे आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा ॲड करते. फ्लेवरसाठी आपण वेलची टाकलेलीच आहे, पण असेल तर व्हॅनिला इसेन्ससुद्धा टाका. इथे मी एक चमचा व्हॅनिला इसेन्स टाकते, फ्लेवरला आणखीन भर पडते. त्यानंतर हे मिक्स करायचे. थोडंसं ॲक्टिवेट होण्यासाठी यावर दूध किंवा पाणी टाका, जेणेकरून हे लगेच फुलतं, बॅटरसुद्धा लगेच फुलतं. आता हे परत मिक्स करायचे आणि बाजूला ठेवायचे. त्यानंतर आपल्याला एक टीन तयार करायचा आहे. टीन नसेल तर तुमच्याकडे कुकरचा डब्बा असेल तो सुद्धा घेतला तरीही चालतो. आणि आणि कोणत्याही गोड पदार्थाला जर चिमूटभर मीठ टाकलं तर त्याची चव आणखीन वाढते, शक्यतो गोड पदार्थाची. तशाच पद्धतीने आपण सुद्धा यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकतोय, जेणेकरून आपल्या चवीमध्ये आणखीन भर पडेल. परत मिक्स करायचे आणि आता आपले पूर्ण जिन्नस ॲड झालेले आहेत. आता आपण टीन तयार करूया. एक बटर पेपर टाकलेला आहे आणि कोणत्याही प्रकारचं तेल लावलेलं नाही किंवा मैदा वगैरे काही लावलेला नाही. एक बटर पेपर टाकल्यानंतर हे आपलं बॅटर यामध्ये टाकायचं आहे. थोडेसे मध्ये एअर बबल्स असतात तर ते जावे त्यासाठी थोडासा टॅपसुद्धा करायचा आहे cake आणि थोडंसं बॅटरसुद्धा पसरून द्यायचे. एवढूसा cake आहे पण यामध्ये खूप सारे जिन्नस आपण ॲड केलेत आणि cake दिसायला छोटा दिसतो पण यामध्ये खूप सारे आपण जिन्नस ॲड केले तेव्हा तो टेस्टी बनतो, दिसायला छान दिसतो. आणि जे उरले होते ड्रायफ्रूट ते सुद्धा आपण याच्यावरती टाकून घेते डेकोरेशनसाठी आणि आतमध्ये सुद्धा ड्रायफ्रूट वरती सुद्धा. आणि हा ड्रायफ्रूट गुळाचा तुपाचा केक खूप छान तयार होतो. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा. गॅस चालू केलेला आहे. त्यानंतर एक पातेलं ठेवायचं आहे. तुम्ही कढई असेल तर कढई ठेवा किंवा ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये सुद्धा बेक करू शकता. इथे पातेल्यातच मी हे बेक करते. त्यानंतर इथे स्टँड ठेवलेला आहे, त्यावरती आपला हा केकचा टीन ठेवायचा आहे. त्यानंतर वरती झाकण ठेवायचे आणि साधारणतः अर्धा तास आपल्याला याला शिजवायचे. साधारणतः अर्ध्या तासाने आपल्याला घरामध्ये पूर्ण वास सुटेल ह्या केकचा, तेव्हा cake हा बंद करायचा आहे आणि झाकण उघडून पाहायचा आहे. पस्तीस मिनिटानंतर हा cake मी उघडून बघितलेला आहे, कारण खूप छान वास सुटला होता. चला म्हटलं उघडून बघूया. परफेक्ट cake शिजलेला आहे. दिसताच आपल्याला दिसतो की हा परफेक्ट शिजला आहे. तरीसुद्धा आपल्याला चेक करायचं आहे, त्यासाठी टूथपिकच्या साहाय्याने एकदा चेक करून बघायचं आहे. टूथपिक क्लीन निघाली का आपला cake परफेक्ट असा शिजलेला आहे, अगदी क्लीन निघालेली आहे. परत एकदा बघूयात.
परफेक्ट झालेला आहे. याला आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर आपण याला कापून बघूयात. अर्धा तास याला मी थंड करून घेतला आहे. त्यानंतर आपण एका ताटात काढून घेणार आहोत. चाकूच्या साहाय्याने कडा लूज करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर डिमोल्ड करायचा आहे, जेणेकरून सहज असा आपला हा cake बाहेर निघेल. आणि त्यानंतर बटर पेपरसुद्धा काढायचा आहे. cake बघताच खावासा वाटेल असा जाळीदार झालेला आहे. दिसायला खूप सुंदर दिसतोय आणि चवीलासुद्धा खूपच छान झाला होता. याला चाकूच्या साहाय्याने कट करून बघूयात आपण. परफेक्ट असा जाळीदार cake तयार झाला आहे. अगदी शेवटपर्यंत या केकची जाळी तयार झालेली आहे. खूप मस्त झाला होता आणि अगदी सॉफ्ट. आणि मुलांना cake खूप आवडत असतात आणि जर healthy cake दिले तर त्यातल्या त्यात आणखीन चांगलं. नक्की ट्राय करा घरी. आणि आजचा हा सुंदर सॉफ्ट छान चविष्ट आणि healthy cake तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा cake जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन cake आणि रेसिपीज तुम्हाला पाहायचे असतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटूया नवीन एका केकसोबत, व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.